श्री स्वामी समर्थ कसे आहात आनंदी आहात ना आनंदीच राहत जा तर मी आहे रंजनाची आणि मी आज तुम्हाला पुन्हा एक गोष्ट सांगणार आहे राग तर राग हा स माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे म्हणून राग कधीही करू नये तर त्याबद्दल क्रि श्री कृष्ण काय म्हणतात ते ऐकून घ्या चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया तुम्ही पण कधीही राग करू नका कारण की राग केला तर त्याचं नुकसान आपल्यालाच होतं आपल्याच शरीराला होतं एकदा भगवान श्रीकृष्ण बलराम आणि सात्यिकी हे तिघे जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळी काहीच न कळाल्याने रस्ता चुकले जंगल घनदाट होते तेथे न पुढे जाण्याचा मार्ग दिसत होता ना मागे येण्याचा तेव्हा तिघांनीही असा निर्णय घेतला आता येथेच एखादी सुरक्षित जागा पाहून विश्राम करायचा आणि सकाळी उठून मार्गस्थ व्हायचे तिघेही दमलेले होते पण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ पहारा देण्याचे ठरवले पहिली पाळी सात्यकीची होती सात्यकी पहारा करू लागला तेव्हा झाडावरून एक पिशाच्याने हे पाहिले की एक माणूस पहारा करतो आहे आणि दोन जणं झोपले आहेत पिशाच्या झाडावरून खाली उतरले व सात्त्यिकीला मल्लयुद्धासाठी लाव बोलावू लागले पिशाच्याने बोलावलेले पाहून सात्त्यकी संतापलावर क्रोधाने पिशाच्यावर धावून गेला त्या क्षणी पिशाचा आकार बदलला व तो मोठा झाला दोघात तुंबळ मल्लयुद्ध झाले पण जेव्हा जेव्हा सात्तिकीला क्रोध ये तेव्हा तेव्हा पिशाचा आकार मोठा होई व तो सात्यकीला अजूनच जास्त जखमा करत असे एका प्रहरानंतर बलराम जागे झाले व त्यांनी सात्यकीला झोपण्यास सांगितले सात्यकीने त्यांना पिशाचच्याबद्दल काहीच सांगितले नाही बलरामांनाही पिशाच्च्याने मल्लयुद्धास निमंत्रण दिले बलराम पण क्रोधाने पिशाच्चाशी लढायला गेले तर त्याचा आकार हा वाढलेला त्यांना दिसू लागला ते जितक्या क्रोधाने त्याला मारायला जात तितका त्या पिशाचा आकार मोठा होत होता अस शेवटी तोही प्रहर संपला व आता पहाऱ्याची पाळी भगवान श्रीकृष्णाची होती पिशाच्च्याने मोठ्या क्रोधाने श्रीकृष्णांना आव्हान दिले पण श्रीकृष्ण मात्र मंदस्मित करत त्याच्याकडे पाहत राहिले पिशाच्च अजून संतापले व मोठ्या रागाने ओरडून श्रीकृष्णांना बोलावू लागले पण श्रीकृष्ण मंदस्मित करत शांत भाव जपत राहिले व एक आश्चर्य झाले ते म्हणजे असे जसे जसे पिशाच्याला क्रोध येऊ लागला तसा तसा त्याचा आकार लहान लहान होत गेला मात्र रात्र संपत गेली अन पहाट झाली शेवटी आकार लहान होत होत पिशाच्याचा एक छोटासा किडा झाला व श्रीकृष्णांनी अलग त्याला आपल्या उपरणात बांधून ठेवले सकाळी सात्येकी व बलरामांनी रात्रीची कहाणी सांगतात श्रीकृष्णांनी तो किडा त्यांना दाखविला व म्हणाले तुम्ही क्रोधाने याला कधीच जिंकू शकत नव्हता कारण हे क्रोधाचे पिशाच्च होते त्याला शांती हेच औषध आहे क्रोधाने क्रोध वाढतो मात्र त्याचा प्रतिकार हा केवळ शांतीनेच होतो शां मी शांत राहिलो म्हणून हे पिशाच्च्य बघा कसे आता या किड्यासारखे लहान होऊन बसले आहे गोष्टीचं तात्पर्य हेच आहे क्रोधावर संयमानेच विजय मिळवता क्रोधाला क्रोधाने मारता येऊ शकत नाही तर शांतपणे प्रेमानेच कमी करता येते